विविध संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. कालच जे अखिल भारतीय सॉरी अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीचे जिल्हाध्यक्ष मिथुन मालवणकर यांनी सांगितलं की जो मत्स्य धोरण आता होतंय त्याच्यामध्ये जी उच्चस्तरीय बैठक झाली त्या उच्चस्तरीय बैठकीमध्ये मी विशेषतः फेडरेशनच्या अध्यक्षांना सांगू इच्छितो की किनारपट्टीच्या बाराही आमदारांनी आणि त्याचबरोबर राज्य राज्याच्या मत्स्योद्योग मंत्र्यांनी, ह्या कमिटीच्या अध्यक्षांनी, त्या सभासदांनी, या सगळ्यांनी एल ई डी मासेमारीला पूर्णतः विरोध दर्शविलेला आहे. त्याच्यामुळे आता जे जे काय फेडरेशनचे अध्यक्षांनी जे बारा नॉटिकल मैलच्या बाहेर मासेमारी करण्यास मुभा द्यावी याच्यामध्ये त्यांचा वैयक्तिक स्वार्थ आहे की काय असा वास या ठिकाणी आम्हाला येतोय. आम्ही कुठच्याही लढ्याला तोंड देण्यासाठी सज्ज आहोत, सक्षम आहोत. पुन्हा एकदा ह्या किनारपट्टीवर जर संघर्ष नको असेल तर मी विनंती करतो की अशा प्रकारची बालिश वक्तव्य करू नयेत, कारण ही जी बंदी आहे ती महाराष्ट्र शासनाने असेल, केंद्र शासनाने असेल, ही बंदी ही केंद्रीय ज्या यंत्रणा आहेत, केंद्रीय ज्या केंद्र आहेत, अभ्यास केंद्र आहेत यांच्या सल्ल्याने केलेली आहे, ती कुठच्या एकाच्या मनाने केलेली नाही आहे. त्यामुळे अशा प्रकारचे वक्तव्य करून मच्छीमारांमध्ये तेढ निर्माण करू नये. कोणत्याही प्रकारची मासेमारी एल ई डी मासेमारी बंदी ह्याच्या पुढे उठवली जाणार नाही आणि अशा प्रकारची कुठची हालचाल सुरू झाल्यास त्याला त्या प्रकारे तोंड देण्याची सक्षमता आमच्या सगळ्या मच्छीमार संघटनांमध्ये आहे. अशा प्रकारचं निवेदन आम्ही आपल्यामार्फत त्यांच्यापर्यंत पोहोचवू इच्छितो. त्याचबरोबर सरकारमध्ये जर कोण इच्छुक असेल, मग ते कुठच्याही पक्षाचे असेल आणि जर ते एल ई डी मासेमारीला जर समर्थन करत असेल तर त्यांना पण त्यांची त्यांची जागा दाखवण्याची ताकद ह्या पारंपरिक मच्छीमारांच्या लढ्यामध्ये आहे, एवढं मी सांगू इच्छितो. धन्यवाद.
की सर्वच मच्छीमार, ते एल ई डी असो, प्रशासन असो, तर त्यांना सुद्धा मुभा द्यावी. हे जे बोलले आहेत फेडरेशनचे फेडरेशन अध्यक्ष, फेडरेशनवाले असतील, तर त्यांचा आम्ही पारंपरिक मच्छीमार आणि मी स्वतः पारंपरिक मच्छीमार असून मी यांचा निषेध करत आहे. कारण आजपर्यंत जो संघर्ष झाला, पारंपरिक मच्छीमारांनी भरपूर संघर्ष केला, आज त्यांना न्याय मिळाला. न्याय मिळाला तर काही कायद्यात बदल झाले, तर त्यात फेडरेशनचा काही एक हातभार किंवा काही एक योगदान नव्हतं. ते फक्त आणि फक्त पारंपरिक मच्छीमार आणि पारंपरिक मच्छीमारी संघटना असलेल्या संघटनामुळेच झालेलं आहे. त्याच्यामुळे पारंपरिक मच्छीमार जो काय आपली मतं मांडतील त्या त्या समितीने त्याचा स्वीकार करावा ही मी शासनाला विनंती करतो.